हाय, Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मजेत आहात ना? बरेच राहा, मजेत राहा, Maya's Kitchan बघत राहा. आता वाजले संध्याकाळचे पावणे सहा आणि आता सुरुवात करते माझ्या ब्लॉगला. तर आता संध्याकाळचा चहा वगैरे बनवणार आहे. मी थोडी बाहेर गेलेली रूमवर, तिकडच्या तिकडचं लाईटीचं काम वगैरे चालू आहे, तर थोडं लाईटी वगैरे आणायला गेलो होतो उल्हासनगरला. तर लाईटी वगैरे घेऊन आले आणि मग परत रूमवर ते सगळं सामान दिलं आणि परत इकडे घरी आली. मुलांना नाश्ता आणलेला, समोसा वगैरे, तर प्रणम्याने खाल्ला. तर पवित्रा बोलली मम्मी मी आल्यावर खाईल. ती आता क्लासला जाणार आहे ट्युशनला, मग ती आल्यावर खाईल. आता मी आता चहा वगैरे घेते, फ्रेश होते थोडंसं आणि मग भेटते. छान फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला, जरा थोडी बसले रिलॅक्समध्ये आणि आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करावी. तर स्वयंपाकाला आज काही जास्ती भाकरी वगैरे असं काहीच बनवणार नाही. आज एकच आयटम, फक्त खिचडी बनवणार आहे. आणि परवा ना मी शेपूच्या भाजीचा व्हिडिओ टाकलेला, त्यावर एका ताईने छान कमेंट केली, म्हणजे त्यांनी सांगितलं की हळद टाकली असती तरी चाललं असतं. तर हो ताई, हळद टाकली असती तरी चाललं असं असतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका, कारण की माझ्याबरोबर कसं आहे, म्हणजे जसं माझी आई किंवा माझी आजी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर केली. पूर्ण डिटेल रेसिपी मी तशी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे ती, आणि माझ्या घरी तसंच बनवतात म्हणून मी तुमच्याबरोबर तशी शेअर केली. आणि टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही, टेस्ट एक नंबरच लागते. हळद टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, आपल्या आवडीवर डिपेंड करतं. आणि मला छान वाटलं ताई तुम्ही कमेंट टाकली, मला आवडलं नक्की. आणि असंच माझ्या चॅनल बघत राहा, छान छान कमेंट करत राहा. हे पहा, सिंपल खिचडी बनवलेली रात्रीच्या जेवणाला. आज सकाळपासून ना मी घरातलं काहीच म्हणजे काहीच काम केले नाही. पाहू शकता ओट्यावर किती पसारा आहे, किती भांडे आहेत. याचं कारण पण असंच आहे की माझ्या हाताला झाली आहे दुखापत आणि ते माझ्याच चुकीमुळे झालेली आहे. त्याच्यामुळे ओटा वगैरे सगळा तसंच पडला आहे आणि ज्या हाताचं काम आहे ना त्याच हाताला त्रास झाला आहे. मी आज दिवसभर झोपलेलीच होती, तर आता म्हटलं आवरून घेते, कारण शेवटी किती जरी झोपलं, किती जरी हाताला आपल्या जपलं तरी शेवटी आपल्यालाच करायचं आहे ते काम. पण ते थोडंसं खूप दुखत होतं म्हणून मी गोळी वगैरे घेतली पेनची आणि आता जरा बरं वाटते म्हणून आता भांडे घासते जसे होतील. म्हणजे अशी दुखापत झाली की त्या हाताला काही टच पण झाला तरी मला त्रास होतो आहे, पण करणं तर भागच आहे, कोण करणार आहे आपल्या घरामध्ये, शेवटी आपल्याला करायचंच आहे. किती जरी दुखापत झाली किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला तरी आपल्याला करणंच भाग आहे. तर तुम्हाला दाखवते माझ्या बोटाला काय झालं आहे ते. हे पाहू शकता माझ्या बोटाला केवढी दुखापत झाली आहे, बघू शकता तुम्ही. बोट अक्षरशः एकदम काळं काळं झालं आहे, नख पण त्याच्याबरोबर हे बघा दोन्ही साईडनी ना असं एकदम सुजले, ते बोलतात ना रक्त गोठलेलं तसं झालं आणि खूप सुजलं हे बोट. आता तरी थोडंसं पेन कमी आहे, सूज थोडी कमी आहे, पण तरी पण पुढे आहेच बघा बोटाला. कारण माझ्याच चुकीमुळे माझं बोट दरवाजामध्ये गेलं बाथरूमच्या, की माझं लक्ष नव्हतं आणि मी हात ठेवलेला तिथे साईडला आणि मी माझ्या स्वतःच्याच हाताने दरवाजा लावून घेतला बाथरूमचा. इतका त्रास झाला ना की खूप म्हणजे अक्षरशः मी रडले, माझ्या डोळ्यात टचकन असं पाणी आलं खूप, म्हणजे मी ते वेदना सहन करू शकत नव्हते. म्हणजे अर्धा तास तरी मला इतका त्रास झाला खूप, म्हणजे खूप रडले मी अक्षरशः. आणि त्याच्यामुळे आज मला काहीच करता येईना आणि नेमकं कामाच्या हातालाच झाले. आम्ही आता फ्रेश वगैरे झाली, चहा वगैरे घेतला. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, साडेसहा झालेत आणि किचन वगैरे पूर्ण क्लीन केलं. तुम्हाला दाखवते मी किचन. आणि हा कालचाच व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. अगोदरचं किचन आणि आत्ताचं किचन, खूप भांडे वगैरे होते, सगळं क्लीन वगैरे केलं, बेसिंग किचन सर्व आवरलं, सर्व आवरून वगैरे चहा वगैरे घेतला आणि म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी. तर आज मी तुमच्यावर एक छानशी साधी सोपी रेसिपी शेअर करणार आहे. तर चला, आज रात्रीच्या जेवणासाठी कारल्याची भाजी बनवणार आहे, सुकी भाजी बनवणार आहे. याची भाजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि खूप झटपट आणि खूप लवकर होती ही भाजी आणि कडू वगैरे असं लागत नाही जास्त. आणि तव्यामध्ये करणार आहे, तव्यातलं कारलं म्हणून, आणि खूप छान लागतं हे कारलं लोखंडाच्या तव्यात बनवायचं. तर कारले मी कापून घेतले आणि कापताना स्वच्छ अगोदर धुतले होते आणि नंतर मीठ टाकलं तिच्यामध्ये एक चम्मच, आणि हे मीठ हे पूर्ण भाजीला चोळून घ्यायचं कारल्याला, जेणेकरून का तर कडू पाणी कारलं सोडतं त्याच्या अंगचं. हे बघा, आता आपण हे कारलं मीठ टाकून ठेवलं होतं ना, मीठ याच्यासाठी टाकायचं की कारल्याला जो कडवटपणा असतो ते सगळं मिठाच्या पाण्यामध्ये निघून जातं, पाणी सुटल्यावर निघून जातं. आणि आता आपण त्याला पिळून घेऊया चांगलं आणि छान असं घट्ट पिळून घ्यायचं. हे बघा, असं पाणी निघतं. हे बघा, बघू शकता तुम्ही किती पाणी निघालं. जेवढं होईल तेवढं घट्ट पिळून घ्यायचं. आणि कवळ्या बिया असतील कारल्यामध्ये तर ते घ्यायच्या, कडक बिया नाही घ्यायच्या. हे पहा किती पाणी निघाले, हे सगळं कडू पाणी असतं, हे टाकून द्यायचं. तवा ठेवला आहे, तवा आपला गरम झाला आहे, मग तेल टाकले आणि ही भाजी मी तव्यात बनवणार आहे बनवणार आहे. तुम्हाला कढईत बनवायची असेल तर तुम्ही कढईत पण बनवू शकता, पण लोखंडाच्या तव्यात भाज्या छान होतात, सुक्या भाज्या, म्हणून मी कारल्याची भाजी लोखंडाच्या तव्यात बनवणार आहे. तर तेल गरम झालं, त्यात हिरवी मिरची टाकूया. आपली हिरवी मिरची चांगली तडतडली की मग कांदा टाकूया. आणि ह्या भाजीसाठी ना कांदा थोडा जास्तीच चिरायचा. मी दोन कांदे घेतले होते कारण कांदा छान लागतो भाजीमध्ये. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा, चांगला लालसर होईपर्यंत. कांदा छान आपण परतून घेऊया मस्त लालसर. आणि कांदा परतवताना लसूण घालायचा. मी चार पाच पाकळ्या ठेचून घेतल्या.
कांदा छान लाल झाला आहे आणि हिरवी मिरची मी दोनच टाकले चवीसाठी, तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालेल, असं काही नाही की टाकलीच पाहिजे, जरुरी नाही आहे. हे बघा, एक टोमॅटो टाकला आहे कांदा छान परतल्यावर. आणि त्यात पाण्याचा एक थेंब पण वापरणार नाही ह्या भाजीमध्ये, मी फक्त वाफेवर बनवणार आहे. आणि टोमॅटो आपला लवकर नरम पडण्यासाठी मीठ घालूया चवीनुसार. हे पहा, आपला टोमॅटो पण एकदम नरम पडला आहे, नरम झाला आहे टोमॅटो. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. मसाले काही जास्ती नाही आपल्याला घालायचे. मी दीड चम्मच तिखट घातले, तिखट तुमच्या आवडीने घाला, कमी जास्त लागत असेल तुम्हाला तर. हळद घातली आहे. मी वेगळं काहीच म्हणजे धन्या पावडर, जिरा पावडर असं काहीच वापरत नाही, कारण की ह्या माझ्या मसाल्यामध्ये सर्व आहे. हे टाकूया कारल्याची भाजी. त्या भाजी टाकल्यावर छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. पाहू शकता तुम्ही आपली भाजी एकदम व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण झाकण ठेवूया. दहा मिनटं आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनटामध्ये भाजी व्यवस्थित शिजते. बघूया शिजलंय का कारलं. हे पहा, कारलं किती छान झालं, एकदम सुट्टं, असं मोकळं फडफडीत बोलतात ना त्या पद्धतीत. आणि तुम्हाला दाखवते मी कारलं शिजलंय की नाही. हे बघा, शिजलंय कारलं आपलं. दहा पंधरा मिनिटात कारलं एकदम व्यवस्थित शिजतं. हे पहा, आपली भाजी एकदम व्यवस्थित शिजली आणि भाजी शिजल्याच्या नंतर हिच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाणे भाजून मिक्सरला लावून घेतले होते जाडसर, जास्ती बारीक पावडर नाही करायची. आणि दोन तीन चमचच टाकला, जास्ती नाही कूट टाकायचा. चवीला छान लागतो नंतर शेंगदाणे वरतून कूट टाकल्यावर शेवटी. आणि कूट टाकल्याच्यानंतर एकदम व्यवस्थित मिक्स करायचा. आणि खरंच ह्या पद्धतीने तुम्ही नक्की कारलीची भाजी करून बघा, कडू वगैरे अजिबात लागणार नाही आणि चवीला पण एक नंबर नंबर लागते भन्नाट अगदी. आणि तव्या तव्यामध्ये केल्यावर तर एकदमच छान लागते. लोखंडाच्या तव्यामध्ये भाज्या वगैरे केल्या की, पालेभाज्या वगैरे पण खूप छान लागतात लोखंडाच्या तव्यात केल्या की. आता कूट टाकून घेतला आणि त्याच्यानंतर झाकण ठेवूया. पाचच मिनटं झाकण ठेवायचं, जास्ती वेळ ठेवायचं नाही आपलं. पाच मिनटं झाले, मी झाकण काढून घेते.
आता आपण गॅस बंद करूया. तिखट डाळ बनवली आहे रात्रीच्या जेवणासाठी, कारलं बनवलं आहे, इकडे भात बनवला आहे. हाताला दुखापत झाली म्हणून भाकरी जमत नाही आहेत मला पीठ मळायला, म्हणून भात भाकरी बनवल्या नाही मी. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.